नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. इयत्ता 10वीची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि विज्ञान भाग 1 आणि 2चा आपण जर विचार केला तर कमीत कमी वेळामध्ये विज्ञान भाग 1 आणि 2 मध्ये आपल्याला जास्तीत जास्त मार्क कसे मिळवता येतील त्यावर आपण चर्चा करणार आहोत. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे सध्या तरी, पण या कमी वेळामध्ये कसे जास्तीत जास्त मार्क मिळू शकतात त्यावर चर्चा करू. अभ्यासाची पद्धत कसली असली पाहिजे, कशी असली पाहिजे, कुठल्या प्रकरणांवर आपण आधी जास्त फोकस दिला पाहिजे आणि कशा प्रकारे एकंदरीत अभ्यास केला पाहिजे, रिव्हिजन कशी घेतली पाहिजे विज्ञानाची विशेष करून, या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपल्याला चर्चा करायची आहे आणि व्हिडिओ खूप महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट असणार आहे. तर जाऊयात पटकन पुढे, पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट करतो मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विज्ञानाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव खूप महत्त्वाचा आहे या काळामध्ये, आणि विज्ञानच नाही तर इतर सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिकांचा सराव खूप महत्त्वाचा असतो बोर्डाच्या परीक्षेचं प्रिपरेशन करत असताना. तर सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या PDF file आणि बोर्डाच्या आतापर्यंत प्रत्येक विषयाच्या बोर्डाच्या परीक्षेच्या सगळ्या वर्षांच्या PDF फाईलची एक लिंक आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही विज्ञानासोबत सगळ्या विषयांच्या PDF file download करू शकताय प्रश्नपत्रिकांच्या, आणि नोट्सची सुद्धा लिंक दिले, नोट्सच्या लिंकवर क्लिक करून सगळ्या विषयांच्या नोट्स डाउनलोड करू शकताय. ठीक आहे, तर आता आपण विज्ञानाला सुरुवात करूयात. बघा मित्रांनो, एक लक्षात घ्या, सगळी सुरुवात करण्याच्या अगोदर दोन महत्त्वाचे मुद्दे. आपण विज्ञानाचं काय करतो माहितीये का, पाठांतर करतो, नोट्स असेल, गाईड्स असेल, यांचा वापर करून प्रश्नांची उत्तरं पाठ करतो. पण बऱ्याचदा या नोट्स पेक्षा बाहेर प्रश्न येतात, पुस्तकाच्या बाहेरचे प्रश्न येतात असं आपल्याला वाटतं. पण तसं का होतं माहितीये का, याचं कारण आपण पुस्तक नीट नसतं वाचलेलं. त्यामुळे माझं एक असं सजेशन आहे की सुरुवातीला प्रत्येक धडा वाचा, रोज एक एक धडा वाचा, किंवा सकाळी एक धडा वाचा, संध्याकाळी एक धडा वाचा, पटकन अभ्यास तुमचा कव्हर होऊ शकतो. पण हा धडा वाचताना एक काम करायचंय, धडा वाचत असताना ज्या महत्वाच्या तुम्हाला व्याख्या वाटतील, जे महत्वाचे गुणधर्म वाटतील, जे महत्वाचे नियम वाटतील, जे महत्वाचे मुद्दे वाटतील त्यांना अधोरेखित करा, एवढंच काम करा. आणि वाचून झाल्यानंतर ज्या मुद्द्यांना तुम्ही अधोरेखित केलेलं आहे, ज्या व्याख्या असतील, नियम असतील, गुणधर्म असतील, ते एकदा एका वहीमध्ये लिहून काढा आणि लिहून काढून ते पाठ करा मित्रांनो. तेवढं जरी केलं तरी त्याचा खूप फायदा होऊ शकतो, कारण बऱ्याचदा नियम, गुणधर्म, व्याख्या असे छोटे छोटे प्रश्न आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. त्यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा, पुस्तक वाचत असताना जिथे जिथे तुम्हाला डायग्राम दिसेल त्या डायग्रामवर आधारित काही प्रश्न असतात, तर ते डायग्रामवर आधारित सगळे प्रश्न करा. कारण तुम्ही बघा, सगळ्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही बघितल्या तर तुम्हाला डायग्राम बेस्ड क्वेश्चन येतात, म्हणजे आकृतींवर आधारित प्रश्न बऱ्याचदा येत असतात. त्यामुळे विज्ञानाचा अभ्यास करत असताना पुस्तक वाचणं हे अतिशय महत्वाचं आहे मित्रांनो. आणि वाचणंच नाही तर जे वाचलंय ते तुम्ही समजून घेणं महत्वाचं आहे. बऱ्याचदा आपण काय करतो, वाचतो पण वाचलेलं आपण समजून घेत नाही, तिथंच प्रॉब्लेम होतो. समजून न घेतल्यामुळे बोर्डाच्या परीक्षेला आपण विसरतो. तर ते वाचलेलं समजून घ्यायचं आणि नंतर पुढे जायचं. ओके, आता आपण तीन महत्वाच्या मुद्दे या ठिकाणी बघणार आहोत आजच्या या डिस्कशनमध्ये. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे प्राधान्यक्रम निश्चित करणे, म्हणजे कुठल्या कशाचा अभ्यास अगोदर आपण केला पाहिजे. म्हणजे विज्ञानचा तर अभ्यास करायचा, पण कुठल्या धड्याचा अभ्यास मी आधी करू आणि कुठल्या धड्याचा अभ्यास मी नंतर करू आणि कुठला धडा असा आहे की जो मी वगळू शकतो, यावर चर्चा करूयात. त्याच्यानंतर अभ्यासाची पद्धत नेमकी कुठली असली पाहिजे तुमची, कुठल्या अभ्यासाची स्ट्रॅटर्जी तुम्ही कशी वापरली पाहिजे आणि त्याच्यानंतर सराव कसा केला पाहिजे, उजळणी कशी केली पाहिजे, ही स्ट्रॅटर्जी नेमकी कशी असली पाहिजे, या तीन मुद्द्यांवरती विशेष करून आपल्याला चर्चा करायची आहे. ठीक आहे, तर बघा पहिला सगळ्यात मुद्दा म्हणजे मला तो आहे की तुम्ही प्राधान्यक्रम निश्चित केला पाहिजे. म्हणजे कसं माहितीये का, बघा तुम्ही तुमचा जो अभ्यासक्रम आहे, तुमचं जे पुस्तक आहे ते तुम्ही चार भागामध्ये डिवाइड करू शकता. पहिला भाग काय माहितीये का, जास्त गुण असलेले धडे, असे कुठले चॅप्टर्स आहेत ज्याला जास्त मार्क आहेत. बघा तुमच्याकडे जर गाईड्स किंवा इतर काही नोट्स असेल किंवा तुम्ही युट्यूबला सर्च करू शकताय, गुगलला सर्च करू शकताय की कुठल्या धड्यावर किती मार्काचे प्रश्न विचारले जातात. तर सगळ्यात पहिलं काम करायचंय, ज्या प्रकरणावर जास्त मार्काचे प्रश्न आहेत ती प्रकरणं आधी करायची. ओके, त्याच्यानंतर मागील वर्षाचे प्रश्न काही करा की बोर्डाच्या परीक्षेला मागच्या वर्षी मागील वर्षांमध्ये जे काही प्रश्न आले होते त्या प्रश्नांची तयारी करा, कारण बरेचसे प्रश्न विशेष करून कारणे द्यासारखे जे प्रश्न आहेत ते जास्तीत जास्त वेळा रिपीट झालेले दिसतात, व्याख्या बऱ्याचदा रिपीट झालेल्या दिसतात. त्याच्यामुळे मागील वर्षीचे काही प्रश्न आहेत, PYQs आपण म्हणतो, प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन, त्याचा सुद्धा आपण एकंदरीत सराव केला पाहिजे. आणि मागच्या वर्षीच्या जर का तुम्हाला प्रश्नपत्रिका हव्या असतील विज्ञान भाग 1च्या आणि 2च्या 2020 पासून 2024-25 पर्यंत, तर व्हिडिओच्या खाली मी जी प्रश्नपत्रिकांची लिंक दिली त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही विज्ञानच्या प्रश्नपत्रिकांवर जर क्लिक कराल तर तुम्हाला सगळ्या प्रश्नपत्रिका तिथे तुम्हाला मिळतील. त्याच्यानंतर सोपे धडे, असे धडे जे सोपे आहेत, कमी मार्कांना जरी असले तरी ते तुम्हाला सोपे वाटतात, हे धडे पण करणं गरजेचं आहे. म्हणजे पहिले ज्या धड्यांना जास्त मार्क आहेत असे धडे निवडा, त्याच्यानंतर मागच्या वर्षीचे प्रश्न असतील आणि त्याचबरोबर असे धडे की जे सोपे धडे आहेत आणि ते तुम्हाला येतात. म्हणजे आता वेळ जर कमी असेल तर. आणि चौथा महत्वाचा मुद्दा, काही भाग वगळा, जो भाग फक्त माहितीसाठी दिलेला आहे, जो भाग तुम्हाला खूप अवघड वाटतो, जो डोक्याच्या वरूनच जातोय, मग त्याच्यामध्ये तुम्ही वेळ घालवण्याच्या भानगडीत पडू नका. जर तुमच्याकडे वेळ खूपच कमी असेल, परीक्षेला खूप कमी दिवस आहे, तर हा भाग थोडासा वगळला तरी चालेल, तरी तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. 40 पैकी 30-35 सुद्धा मार्क मिळतात, कारण काही प्रश्न तुमचे ऑप्शन मध्ये निघून जातील. पण जेवढा अभ्यास तुम्ही कराल, जेवढ्या प्रकरणांचा अभ्यास कराल, त्या प्रकरणांचा अभ्यास आपण असा केला पाहिजे की बाबा या प्रकरणावर कसा सुद्धा इकडून तिकडून फिरून जरी प्रश्न विचारला तरी त्याचं उत्तर मी चांगल्या प्रकारे देऊ शकतो. ठीक आहे, यानंतर पुढचा मुद्दा आपल्याकडे आहे तो आपण समजून घेऊयात. पुढचा एक महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये की अभ्यासाच्या पद्धती मित्रांनो लक्षात घ्या. सगळ्यात पहिली गोष्ट, छोटे छोटे लक्ष ठेवा, छोटे छोटे ध्येय म्हणजे टार्गेट छोटे छोटे ठेवा. म्हणजे तुम्ही बघा मायक्रो टार्गेट म्हणजे विषय कसा होतो माहितीये का, बऱ्याचदा असं वाटतं अरे बापरे एवढं मोठं पुस्तक कधी अभ्यास होणार, पुस्तक ज्यावेळेस आपण बघतो मोठं असतं, दोन पुस्तक आहेत कधी अभ्यास होणार, पण तेवढा विचार नका करू बाबा मी आज काय करू विज्ञानाचा, आज मी विज्ञानाचा पहिला आणि दुसरा धडा करणार, विषय संपला, छोटा टार्गेट आहे, पहिला दुसरा धडा मला पहिला करायचा, मग तो झाला की मग मी तिसरा चौथा करेल, तो झाला पाचवा सहावा, असे छोटे छोटे टार्गेट प्रत्येक दिवसाचे तुम्हाला डिसाईड करावे लागतील. एकदाच असा समोर सगळा बघू नका, यासाठी टाइम टेबल बनवा.
टाइमटेबल बनवा, महिनाभराचा टाइमटेबल बनवा, 15 दिवस असेल तर 15 दिवसाचा टाइमटेबल बनवा. मी पहिल्या दिवशी किती धडे केले पाहिजेत, दुसऱ्या दिवशी किती केले पाहिजेत, तिसऱ्या दिवशी किती केले पाहिजेत. म्हणजे तुमचा जो सिलेबस आहे त्याला तुम्ही छोट्या छोट्या भागामध्ये डिव्हाइड करा आणि तुम्ही अभ्यास करा, त्याचा फायदा होईल. एकदा समोर मोठं पुस्तक बघितलं की भीती वाटते, पण त्याला जर तुम्ही टाइमटेबलमध्ये टाकला तर त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. आणि त्याचबरोबर ऍक्टिव्ह लर्निंग. मित्रांनो, तुम्ही अभ्यास करताय पण तुमची लर्निंग ऍक्टिव्ह पाहिजे. प्रॉब्लेम काय होता माहितीये का, आपण नुसतं वरवर वाचतो मित्रांनो, वरवर वाचतो, नुसतं वाचून चालणार नाही. जे वाचताय ते समजलं पाहिजे, जेवढं वाचाल तेवढं समजलं पाहिजे. म्हणजे कसं, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर पाठ करता, बरं का, समजा पाठ करायला घेतलं, तुम्ही प्रश्नाचं उत्तर पाठ केलं ना, पाठ केल्यानंतर पहिल्या प्रश्नाचं उत्तर पाठ झाल्यानंतर लगेच दुसऱ्या प्रश्नाच्या उत्तराकडे वळू नका. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पाठ झाल्यानंतर ते समजून घ्या, मी जे पाठ केलेलं आहे ते नेमकं काय आहे प्रकार, तो समजून घ्या आणि पुन्हा मनातल्या मनात आठवण्याचा प्रयत्न करा आणि न बघता त्या प्रश्नाचं उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तो प्रश्न जास्त काळासाठी आपल्या लक्षात राहू शकतो. काय होऊ शकतो, तो प्रश्न जास्त काळासाठी लक्षात राहू शकतो. म्हणजे तुम्ही जे पाठ कराल, नुसतं पाठ करू नका, ते लिहून सुद्धा काढा. म्हणजे लिहिल्यामुळे तो जास्त काळासाठी, पण न बघता लिहा, जास्त काळासाठी तो लक्षात राहू शकतो. म्हणजे एखाद्या प्रश्नाचं उत्तर पाठ केलं, न बघता लिहिलं, लिहिल्यानंतर चेक करायचं, बाबा मी सगळं पूर्ण लिहिलंय का बरोबर, की काही मुद्दे राहिलेत माझे, जे मुद्दे राहिलेत ते पुन्हा एकदा वाचा, म्हणजे तुमच्या आणखी चांगल्या प्रकारे लक्षात राहू शकतो. त्याच्यामुळे ऍक्टिव्ह लर्निंग खूप महत्वाचे आहे. आणि अभ्यास करताना आजूबाजूला डिस्ट्रॅक्शन असतात, मोबाईल आजूबाजूला ठेवू नका. त्याचबरोबर टीव्ही असेल तर टीव्ही पासून लांब बसा, टीव्ही बंदच करा. घरच्यांना सांगा बाबा महिनाभर तो टीव्हीचा रिचार्ज मारू नका, घरामध्ये वायफायचा रिचार्ज मारा, कारण जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील अशा प्रकारच्या चांगल्या. त्याच्यानंतर व्हिडिओचा उपयोग करा. मित्रांनो बघा ना, अभ्यास करताना जे धडे समजलं नाही, युट्यूबवरती बरेच युट्यूब चॅनल असतात, फक्त क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी हा एकटाच चॅनल आहे असातला भाग नाही, बरेचसे चॅनल आहे, चांगले चांगले शिकवणारे शिक्षक आहेत, त्यांचे व्हिडिओ बघा जर तुम्हाला समजलं नसेल तर, किंवा तुमच्या शाळेतल्या शिक्षकांना विचारा किंवा एखाद्या मित्राला विचारा. आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे की तुम्ही जे पाठ कराल, जे मुद्दे तुम्ही विज्ञानाचे वाचाल ते तुम्ही तुमच्या मित्राला समजून सांगा की बघ मी हे वाचलंय, या प्रश्नाचं उत्तर असं आहे, या प्रश्नाचं उत्तर आपण असं लिहिलं पाहिजे. त्या प्रश्नाचं उत्तर त्याला समजून सांगा. ज्यावेळेस तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर त्या तुमच्या मित्राला समजून सांगता त्यावेळेस ते आणखी चांगल्या प्रकारे तुमच्या लक्षात राहतं. ही एक गोष्ट तुम्ही समजून घेतली पाहिजे. त्यानंतर वेळेचा योग्य वापर करा मित्रांनो, आपल्याकडे वेळेचा वापर करा. जो म्हणजे विषय काय माहितीये का, समजा जर तुम्ही विज्ञानाच्या अभ्यासाला 2 तास दिलेत तर ते 2 तास प्रॉपर द्या. असं नको व्हायला की 2 तासामध्ये गाण्याचा फोन आला त्याच्यावरती 15 मिनिटं बोलले, 2 तासामध्ये अजून एक शेजारची काकू आली, त्या काकूनी मला भाजी आणायला पाठवलं, त्याच्यात 20 मिनिटं गेले, किंवा मध्ये चांगलाच मध्येच मी माझा चालू होतं अभ्यास आणि टीव्हीवरून आवाज आला, आ गया मेरी मौत का तमाशा देखने, चांगला पिक्चर लावला, जाऊ का बघायला, तर नाही, तसं नका करू. 2 तास अभ्यासाला दिलेत ना तर ते 2 तास प्रोडक्टिव्हली त्या अभ्यासालाच द्या. त्या वेळेचं तुम्हाला चांगल्या प्रकारे नियोजन करता आलं पाहिजे. तर हे 4 मुद्दे जे आहेत ना अभ्यासाच्या पद्धतीच्या अनुषंगाने खूप महत्वाचे आहेत. आता याच्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट मुद्दा म्हणजे त्वरित सराव आणि उजळणी. बघा मी तुम्हाला म्हटलं पाठ झालं की लगेच प्रश्न सोडवा. मगाशी मी म्हटलं एकदा पाठ झाला तुमचा प्रश्न पाठ केला की लगेच तो लिहून काढा. त्याच्यानंतर आकृत्या आणि सूत्रे बघा, लक्षात घ्या, आकृत्या सूत्रे यांचा सराव, यांची उजळणी करणं गरजेचं आहे. आकृत्या न बघता काढणं गरजेचं आहे. सूत्र जी आहे विज्ञानाची जी सूत्र आहे ती एकदा न बघता एकदा लिहून काढा, त्यांचा वारंवार सराव करा किंवा ते सूत्रे असतील, आकृत्या असतील, यांचे छोटे छोटे तक्ते बनवून तुम्ही जिथं अभ्यास करता त्या अभ्यास खोलीमध्ये लावण्याचा प्रयत्न करा. असं थोडं तुम्ही करू शकताय. त्यानंतर क्विक रिव्हिजन, रिव्हिजन महत्वाचे. क्विक रिव्हिजन म्हणजे हाच एक भाग झाला. म्हणजे आज तुम्ही क्विक रिव्हिजन म्हणजे तुम्ही वाचलं की नंतर लगेच तुम्हाला एकदा तुम्ही वाचला एखाद्या प्रश्नाचं उत्तर पाठ केलं की ते लगेच आठवण्याचा प्रयत्न करा आणि लगेच ते लिहिण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आज दिवसभरामध्ये तुम्ही जो अभ्यास कराल किंवा काल दिवसभरामध्ये जो तुम्ही अभ्यास केलाय, काल दिवसभरामध्ये ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही पाठ केलेली आहेत त्या प्रश्नाची उत्तरं आज सकाळी ज्यावेळेस तुम्ही उठाल तेव्हा एक तासभर वाचा. काल जो अभ्यास केला म्हणजे दिवसाची सुरुवात कधीपासून झाली पाहिजे, कालपासून झाली पाहिजे. काल दिवसभरामध्ये मी जो अभ्यास केलाय त्याची रिव्हिजन झाली पाहिजे. नाही तर होतं काय माहितीये का मित्रांनो, काल तुम्ही एक वाचलंय, आज एक वाचलंय, परवा तुम्ही काल परवा जर तुम्ही विचार कराल तर तुम्ही 2 दिवसापूर्वीच विसरलेला असाल. ओके, म्हणजे एक्झाम्पल तुम्हाला समजण्यासाठी सांगतोय, पहिल्या दिवशी तुम्ही काहीतरी वाचलं, असं होतं बऱ्याचदा, पहिल्या दिवशी वाचलं, दुसऱ्या दिवशी दुसरं वाचलं, तिसऱ्या दिवशी तिसरं वाचलं, तिसऱ्या दिवशी तुम्हाला दुसऱ्या दिवसाचं लक्षात आहे पण पहिल्या दिवसाचं तुम्ही विसरलात, असं होतं. बरीच मुलं म्हणतात आम्ही अभ्यास विसरतो का, रिव्हिजनच नाही घेत. पहिल्या दिवशी जो अभ्यास कराल, ज्या प्रश्नांची उत्तरं पाठ कराल, दुसऱ्या दिवशी एक तास पहिला सुरुवातीचा या पहिल्या दिवशीच्या उजळणीला द्यायचा, तिसऱ्या दिवशीचा पहिला एक तास दुसऱ्या दिवशीचा उजळणीला द्यायचा. म्हणजे रोज तुम्ही अभ्यास करत असाल तर मागच्या दिवसाची उजळणी करा. आणि आठवड्याच्या शेवटचा जो रविवार असतो त्या रविवारी ज्या आठवड्याच्या शेवटच्या दिवशी आठवडाभर मी जो अभ्यास केला त्याची रिव्हिजन करा, तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. आणि सरावाच्या परीक्षा, मॉक टेस्ट, म्हणजे ज्यावेळेस तुमचा सगळा अभ्यास झाला बाबा, अभ्यास झाल्यानंतर प्रश्नपत्रिकांचा सराव खूप महत्वाचा आहे. दोन गोष्टी, सगळ्या प्रश्नपत्रिका सोडवा, साधारणतः 5-6 प्रश्नपत्रिका पहिल्या तुम्ही बघून वाचा, पाठ करा, समजून घ्या. आणि त्याच्यानंतर एक प्रश्नपत्रिका किमान एक तरी, ऍक्च्युली 2-3 प्रश्नपत्रिका न बघता वेळ लावून सोडवल्या पाहिजेत. म्हणजे वेळ लावून 2 तासाची परीक्षा असते, 2 तास वेळ लावायचा आणि तो वेळ लावून घड्याळ ठेवायचा वाटलं असतं समोर, तो वेळ लावून तुम्ही त्या प्रश्नपत्रिका सोडवायच्या, तर तुम्हाला फायदा होईल की बाबा माझा पेपर वेळेवर पूर्ण होतो की नाही. ओके, हे लक्षात घ्या. तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो आपण इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. आणि दोन महत्त्वाच्या गोष्टी, बोर्डाच्या सगळ्या प्रश्नपत्रिकांच्या PDF व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर आहे. आणि त्याचबरोबर विज्ञानापासून इतर सगळ्या विषयांची जर का तुम्हाला नोट्स हव्या असतील तर त्याची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ज्या काही लिंक्स आहेत त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही महत्त्वाच्या नोट्स आणि प्रश्नपत्रिकांच्या PDF download करा. तर आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.